मावळ पॅटर्न नंतर आता पाठिंबा आणि प्रचाराचा चिंचवड पॅटर्न. चक्क आघाडीतील शिवसेनेच्या भोंडवेंचा युतीतील भाजप उमेदवार जगतापांना पाठिंबाच नाही तर उतरले प्रचारात. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. लोकसभेला आघाडीतील काँग्रेस बंडखोरीचा सांगली पॅटर्न गाजला नाही तर विजयीही ठरला. तसाच बंडखोरीचा नवा पॅटर्न युतीमध्ये विधानसभेला मावळात पुढे आला. तर आता पाठिंबा आणि प्रचाराचा चिंचवड पॅटर्न काल सुरू झाला. त्याची उद्योगनगरीत मोठी चर्चा आहे. लोकसभेला सांगलीतील काँग्रेसने तिकीट न दिल्याने माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. ते अपक्ष म्हणून रिंगणात उतरले. कोल्हापूरची जागा आघाडीतील शिवसेनेने काँग्रेसचे शाहू महाराज यांच्यासाठी सोडली. त्यामुळे त्यांनी सांगली या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावर क्लेम करत ती जागा आपल्याकडे घेतली. तेथे पैलवान चंद्रहार पाटील यांना तिकीट दिले. तर युतीतील भाजपकडून तेथे संजय पाटील मैदानात उतरले. तीन पाटलांच्या या तिरंगी लढतीत विशाल पाटील लाखाच्या फरकाने दणदणीत विजयी झाले. त्यानंतर विधानसभेला हा सांगली पॅटर्न अनेक मतदारसंघात रंगलाय. मावळात तर त्यात मोठा ट्विस्ट आलाय. तेथे युतीत बंडखोरी झाली. अजित पवार राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांनी उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला. तर त्यांच्याविरुद्ध युतीतील राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार सुनील शेळके हे उमेदवार आहेत. तेथे युतीतील भाजपने चक्क भेगडेंना पाठिंबा देत बंडखोरी केली. म्हणजे तेथे युतीच्या उमेदवारातच नाही तर पक्षातही बंड झाले. आघाडीने तर तेथे उमेदवार न देता भेगडेंनाच पुरस्कृत केले हे विशेष. परिणामी तेथे अपक्ष विरुद्ध युती अशी थेट रंगतदार आकर्षक लढत होत आहे. सांगली मावळ पॅटर्न नंतर आता चिंचवड पॅटर्न समोर आलाय. चिंचवड मतदारसंघात युतीतील भाजपचे शंकर जगताप तर आघाडीच्या राष्ट्रवादीचे राहुल कलाटे उमेदवार आहेत. तेथे उमेदवारीसाठी अजित पवारांचे कट्टर समर्थक मोरेश्वर भोंडवेंसह चार माजी नगरसेवकांनी बंड केले. चिंचवडची जागा पक्षाकडे घेऊन तेथे त्यांच्यातील उमेदवार देण्याची मागणी त्यांनी केली. मात्र जिथे ज्याचा आमदार ती जागा त्या पक्षाची हे युतीतील जागा वाटपाचे सूत्र असल्याने भाजपच्या अश्विनी जगताप आमदार असलेली चिंचवडची जागा त्या पक्षाला मिळाली. म्हणून नाराज होत भोंडवेंनी हातावरील घड्याळ काढत हातात पेटती मशाल घेतली. तिकिटासाठी त्यांनी अजित पवार राष्ट्रवादीतून ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. मात्र आघाडीत ही जागा शिवसेनेला नाही तर राष्ट्रवादीला सुटली. तेथे राहुल कलाटेंना त्यांनी उमेदवारी दिली. त्यामुळे दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी गत भोंडवेंची झाली. तिकीटच न मिळाल्याने अखेरीस त्यांनी चक्क प्रतिस्पर्धी उमेदवार जगतापांना काल पाठिंबा जाहीर केला. एवढेच नाही तर आज ते त्यांच्या प्रचारातही उतरलेत. त्यामुळे तो मोठा चर्चेचा विषय झाला. विकासासाठी जगतापांना पाठिंबा दिल्याचे भोंडवे यांनी आपला आवाजला थोड्या वेळापूर्वी सांगितले. आघाडीचा उमेदवार पराभूतच होणार असल्याने मते वाया जाऊ नयेत म्हणून हा निर्णय घेतला. जगताप निवडून येणार असल्याने आपल्या प्रभागाच्या रावेतच्या विकासाकरिता युतीला समर्थन दिले असे ते म्हणाले. विधानसभेच्या या चिंचवड पॅटर्नविषयी तुम्हाला काय वाटते? तो लोकसभेच्या सांगली पॅटर्नसारखा यशस्वी होईल का आणि ठाकरे शिवसेना भोंडवेंवर कारवाई करेल का? याविषयी आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.